प्रभाकर पोखरीकर, प्रभाकरजी पोखरीकर, प्रभाकरजी पोखरीकर, प्रभाकरजी पोखरीकर. हा, आज प्रभाकरजी पोखरीकर दादा यांची जाहीर आदरांजली सभा आज आयोजित केलेली आहे शहीद स्मारक हिरे आणि त्यांचे सर्व पदाधिकाऱ्यांनी. प्रभाकरजी पोखरीकर हे आजारी असताना आमचे नामदार रामदासजी आठवले साहेब त्यांनी त्यांचा दोनदा एक कालिदासला त्यांचा सत्कार केला होता आणि त्यांना थैली दिली होती. नंतर आजारी असताना दोन वेळा त्यांनी आम्हाला तिथं पाठवलं होतं. आणि साहेबांनी त्यांना थैली दिली होती आणि साहेबांनी जेव्हा जेव्हा अडचण असेल किंवा प्रवीण मोरे आम्हाला सांगून तिथं त्यांना मदत केली. साहेबांनी आमच्या कलावंतांचे एकुलते एक असे आदर्श आहे आणि आमचे संरक्षक आहेत प्रतापसिंग बोदळे, त्यानंतर आमची वैशालीताई शिंदे, परिवर्तन कला महासंघाचे जे जे कलावंत आजारी होते त्या सर्वांना नामदार रामदासजी आठवले साहेबांनी आर्थिक मदत, नंतर आमचा मुकुंद व्हा त्याच्या बायपास करायचं होतं तर केईएम हॉस्पिटलला माननीय नामदार रामदासजी आठवले साहेबांनी फोन केला, मला सांगितलं आणि मुकुंद वहाळचा बायपास झाल्यानंतर सुद्धा त्यांना आर्थिक मदत दिली. असे आमचे असे नामदार रामदासजी आठवले साहेब आमच्या कलावंतांचे आदर्श आहे. मी त्यांना परिवर्तन कला महासंघातर्फे त्रिवार श्रद्धांजली अर्पण करून आपले आजचे सभाध्यक्ष अशोक हिरे दोन शब्द आपण सभाध्यक्ष म्हणून शाहीर संभाजी भगत साहेब बोलतील, नंतर नामदार रामदासजी आठवले साहेब श्रद्धांजली वाहतील.
महाकारुणी तथागत गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांच्या शोकसभेसाठी आपण या ठिकाणी जमलो आहोत, ते प्रभाकरजी पोखरीकर कालकथित, त्यांना प्रथमतः मी श्रद्धांजली वाहतो. प्रभाकर पोखरीकर हे फक्त गायक किंवा लेखक किंवा कवी असे नव्हते, हाडाचे कार्यकर्ते होते. निरनिराळ्या आंदोलनांमध्ये त्यांनी भाग घेतला, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवावं. मी या ठिकाणी प्रभाकर पोखरीकर यांना आदरांजली वाहण्यासाठी आलो आहे, परंतु एक महत्त्वाची घटना आपल्या देशामध्ये घडते आहे, त्याच्यामध्ये कलाकारांनी आपला सहभाग कसा नोंदवावा या संदर्भामध्ये आनंद शिंदे, मिलिंद शिंदे या दोघांशी माझं काल बोलणं झालं. बिहारमध्ये जे विहार जिथे भगवान गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली ते महाबोधी विहार हे आपल्या ताब्यात नाही आणि त्यासाठी एक मोठं आंदोलन बिहारमध्ये सुरू आहे. या ठिकाणी जमलेल्या सगळ्या तमाम बौद्ध बांधवांना आणि कलाकारांना माझी विनंती आहे की या विहारासाठी, या महाबोधी विहाराच्या मुक्तीसाठी महाराष्ट्रामध्ये आपण काय करणार आहोत की नाही हे ठरवा. आम्ही सर्व कलावंत मंडळी उद्या कसा वेळ मिळतो त्या पद्धतीने आम्ही भेटून या ठिकाणी सगळे कलावंत, मोठे कलावंत सगळे आलेले आहेत, त्या सगळ्यांना माझी विनंती आहे, वादक असू द्यात, गायक असू द्यात, कवी असू द्यात, लेखक असू द्यात, कार्यकर्ते असू द्यात, पक्ष, पार्ट्या, संघटना या आता थोड्या आपण बाजूला ठेवू आणि बाबासाहेबांनी दिलेला जो आपल्याला धम्म आहे त्या धम्माच्या रक्षणासाठी सगळ्यांनी एक होऊन ज्यांना शक्य आहे त्यांनी बौद्धगयाला जावं, त्या ठिकाणी जे भिक्खू बसलेले आहेत त्यांना समर्थन द्यावं, ज्यांना शक्य नाही पत्रकं पाठवू, ज्यांना शक्य नाही त्यांनी पत्रकं पाठवा. कलाकार मंडळी आम्ही सगळे महाराष्ट्रामध्ये जागरूकता कशी येईल त्या संदर्भात आनंदजी, मिलिंदजी, बाकी दादा आमचे आहेत, या सगळ्यांना घेऊन, आमचे मोठी बहीण आहे, या सगळ्यांना घेऊन आम्ही उद्या परवा एक मीटिंग घेऊ, सर्व कलाकारांना पण बोलू, कलाकारांच्या पण जेवढ्या काही संघटना आहेत त्यातले सगळे मतभेद आपण बाजूला ठेवू आणि आपलं विहार ज्या ठिकाणी तथागतांना ज्ञानप्राप्ती झाली, तिथल्या विहारामध्ये 1949 पासून त्याचा ताबा विशिष्ट पुरोहित वर्गांकडे आहे. त्या पुरोहित वर्गानं त्या विहारामध्ये विशिष्ट देवदेवतांच्या काही प्रतिमा काही ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. हे अत्यंत सेन्सिटिव्ह आहे, संवेदनशील आहे. आपल्याला कोणत्याही धर्माच्या विरोधात नाही, परंतु बाबासाहेबांनी आम्हाला जो धम्म दिलेला आहे त्याच्यानुसार ते विहार आपलं आहे आणि त्यासाठी त्याची मागणी करणं हा आपल्याला संविधानाने दिलेला हक्क आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो. या ठिकाणी रामदासजी आठवले, आमचे जुने मार्गदर्शक, एकाच हॉस्टेलमध्ये आम्ही दिवस काढले. गौतम सोनावणे, आम्ही अनेक रात्री एकत्र उपाशी झोपलो. आता ते म्हणतात की एका हॉस्टेलमध्ये होतो, आता वेगवेगळ्या हॉस्टेलमध्ये आहोत. होय, आपण जरी वेगळ्या हॉस्टेलमध्ये असलो तरी बाबासाहेबांनी दिलेला मार्ग जो आहे त्या एका मार्गावर आपल्याला चालायचं आहे. तुम्ही पण आमच्या सोबत असला पाहिजे. जय.